शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या दिवशी बँक खात्यात जमा होणार 2000 रुपये. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांचा आर्थिक मदत दिली जाते. आत्तापर्यंत 18 हप्त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. तर यावेळी शेतकरी 19व्या हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. बऱ्याच काळापासून शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न होता की त्यांना PM किसानचा पुढील हप्ता कधी मिळेल. अशा परिस्थितीत जर तुम्हीही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहारच्या दौऱ्यावर असतील आणि त्याच दिवशी 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाईल. म्हणजेच PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता याच दिवशी खात्यात येणार आहे. तर या दिवसापासून तुमच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा होतील. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी नुकतीच माहिती दिली आहे. तर मित्रांनो, शेतीविषयक अशा ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.